निलेश, अभिजित आणि ओमकार आम्ही एकाच वर्गामध्ये होतो, एकाच शाळेमध्ये होतो.
करणार.
हा आम्हाला चौथीनंतर सोडून गेलेला हा मुलगा. ग्रामपंचायत जालगाव.
चल मी करतो मग नंतर.
ओमकार कसं वाटतंय?
छान वाटतं मला.
नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज सकाळी 6:30 वाजता आम्ही Dapoli ला हॉल आहे तिथे आम्ही पोचलो आणि तिथून मग आम्ही थोडंसं नाश्ता वगैरे करून थोडं फ्रेश वगैरे होऊन आता आम्ही थोड्या वेळाने साखरपुड्याला निघू. तर त्याच्या आधी मी तुम्हाला थोडक्यामध्ये हॉल दाखवतो. तर चला हॉल बघूया. बघा, हे आहे हॉलचं नाव आणि इथूनच ह्याच्यात बाजूला आहे मोठा असा गेट. तिथून थोडंसं तुम्ही आतमध्ये आलात तर इथे पार्किंगसाठी जागा आहे पूर्ण. आणि मग इथे पुढे पुढे असं गेट्स वगैरे आहेत. हे बघा, मस्त अशी झाडं लावलेली आहेत सगळीकडे. हा त्यांचं छोटंसं ऑफिस पण आहे आणि तिथे नाश्ता वगैरे सगळं भेटतं इथे. आणि हा आहे मेन हॉल, तो आम्ही तुम्हाला उद्या दाखवू, आता नाही, तो आता रेडी होतोय. आणि तसेच इथे छोटे छोटे असे कॉटेजेस आहेत राहण्यासाठी. तर आम्ही अशाच एका कॉटेजमध्ये पुढे राहिलो आहे. मी, अभिजित, निलेश, शीतल, अभिजित बायको. हा बघा, हा आहे अभिजित पावसकर. पण इथलंच आहेत ना अभि? पण इथलंच Ratnagiri.
Ratnagiri.
माकडं बघा चालतायत. मग असं हॉलपासून थोडंसं लांब आलो आम्ही. जवळ दुकान बघतो कुठे आहे असलं तर. ते बघा आम्ही कुठे आहे, ग्रामपंचायत जालगाव. हे बघा नमुने आमचे मित्र. हे चल ना.
सगळे येणार डायरेक्ट युट्यूब वरती येणार.
<clears throat> हे हा बघ, हे हा बघा, हा निलेश, निलेश पांचाल आणि हा आकाश सरमळकर.
सरमळकर.
हाय.
हा हे निलेश, अभिजित आणि ओमकार आम्ही एकाच वर्गामध्ये होतो, एकाच शाळेमध्ये होतो.
करणार. हा,
आम्ही सगळे Schoolfriends आहे. अशी थोडीशी शाळा वेगळी होती आमच्या इथून.
थोडीशी थोडीशी पण जवळची होती, पण क्लासमध्ये एकाच होतो.
अस्मिता, हां अस्मिता होती. हां, क्लासमध्ये एकाच होतो.
आम्ही थोड्या मोठ्या शाळेमध्ये होतो.
हां हां.
अभि पाऊस आला ना, ह्याच्याकडे कपडे नाही आहेत, हे एकच आहेत. काय बोलतो काय रे
आणि ओमकार आम्ही सगळे एकाच शाळेत एकाच वर्गामध्ये होतो,
हेवी आला होता.
अभि जोरात आलाय पाऊस.
एकच बॅच.
हा आम्हाला चौथीनंतर सोडून गेलेला हा मुलगा.
चले परत पाऊस येतोय. अभि क्या किती लांब आहे अजून ते? अरे हा रे, पाऊस आला, चल चल. लग जा गले.
आता आमचा प्लॅन फिसकटलाय पुन्हा.
आता जोरात पाऊस आलेला आहे, त्यामुळे आपल्याला धावायची गरज आहे. अभि तू धाव.
अभि
मी धावला तर पाऊस जाईल तो.
चला.
हे घ्या भैया, घेऊन टाक.
आणि हे बघा, बघा मॅडम हे तर रेडी पण झालेत.
चांगलं दिसतंय का?
हो हो हो, एक नंबर.
मीरा बरोबर आहेत का?
छान दिसतंय, एक नंबर दिसतंय, छान दिसतेस.
खरं सांग ना, तू काढला नाही, तू काढलास नाही म्हणून
नाही छान दिसतात, फक्त मलाच थोडे चांगले येतात,
कार्टून सारखं. मग ते तू कर ना.
फक्त मलाच येतात फक्त.
हा
आहे ना?
करशील ना?
ठीक आहे, ठीक आहे, करतो.
छत्री घ्या, विसरू नको.
ओळख करून दे.
हां या ना.
अच्छा असू द्यायचे.
हां हा बघा, हा अभि आणि
हा.
आणि ही माझी बायको.
त्याची बायको हर्षदा, आणि हा निलेश, हा आकाश,
हाय.
हाय.
आणि हिला ओळखत असाल.
नाही.
<laughs> हां, आता आपल्याला नवरदेवाला दाखवायचं आहे, तो येईल आता रेडी होऊन. आणि हे बघा आमच्या दोघांचा असा लुक आहे.
आणि आता आम्ही चाललोय साखरपुड्याला.
मंदिर आहे हॉलच्या आतमध्ये आणि स्वामी समर्थांची मूर्ती पण आहे. सगळं मस्त आहे. हे बघा, इथे कोणाला ध्यान करायचं असेल तर बघा असं त्यांनी बांधून ठेवलेलं आहे. हे बघा, मेडिटेशन ध्यान वगैरे करायचं असेल तर तुम्ही इथे करू शकता. बाजूलाच मंदिर पण आहे. त्यांनी अशी झाडं वगैरे सगळी लावून ठेवलेली आहेत.
चला आता या.
तर मित्रांनो, कशी दिसते आम्ही दोघे पण, दोघांचा लुक कसं?
नक्की सांगा. मी पण मॅच होत आहे ना?
हो हो
मस्त ग्रीन वाटतंय. पाऊस पडलाय मे महिन्यात.
हो, हे बघा
थोडंसं थांबला म्हणून बरं झालं, आपण निघू शकतो.
शीतल.
काय?
बघा इथे बसलेत. आणि हे बघा दोघे सिंगल, हे बघा.
काय हसत नाही. नको त्या टायमिंगला हसवता तुम्ही.
टोपी घाल, टोपी घालतोय तो काय.
मला घालून द्या, मला माहित नाही, घालून द्या मला.
देव जावा घाला जावा.
आपण कधी घातली नाही.
पुढची बाजू हीच ना.
हा बघा आमचा नवरदेव.
अहो घाल सारखी वाकडी केलं.
मला दिसत नाही.
थोडे अजून पडणार आहे तो.
आहेत तर ताईने कुठे आहे?
सरळ आहे कधी?
थोडे मोठे पाहिजे होते. हा हा हा,
सरळ ना.
आजी आजी अजून मग
थोडे बस. हा बस, ते आता हे बरोबर आहे ना टोपी?
बघा हा आमचा नवरदेव आमच्या लग्नाला आलाय.
केस
तू थांब थांब.
थोडे फोडून ये.
ऍक्टिंग करायची.
Acting candid.
ओंकार बरोबर मी बसू काय ग?
बघा नवरदेव चाललाय.
अक्षू तू बंटी बरोबर बस.
आता मित्रांनो, आता आम्ही चाललोय सगळे साखरपुड्याला. चला
हे सगळे नवऱ्याचे धेडे आहेत.
<laughs>
हे बघ छत्री. चल ना.
चला. ही आता ज्या गाडीने आम्हाला त्याच गाडीने आम्ही आता पुन्हा साखरपुड्यासाठी जातोय.
ज्या गाडीने आम्ही आलो.
जवळच आहे इथून 10-15 मिनिटावरती. बघा इथे साखरपुडा आहे ओंकारचा.
लेडीज बायका खूप.
काय ते बघा, कधी आमच्यासोबत ट्रेकिंगला असताना पण एवढे कधी फोटो काढले नाही. हा बघा, फोटोच फोटो आहेत.
ब्लॉगर आला.
चल मी करतो मग नंतर. नेटवर्क
ओमकार कसं वाटतंय?
छान वाटतं मला, छान वाटतं एकदम.
हा, मनातल्या मनात काय होतं, आतमधल्या आतमध्ये काय होतंय?
मला काय माहिती आता कळेल थोड्या वेळाने.
<laughs>
कुछ तो बोलेंगे तुम आज.
होईल होईल, तुझं पण होईल,
आता तो बोलतो कोणाला या दोघांच्या सोबत
दोघांचा सोबत होईल, म्हणजे एक साथ. हा लवकर.
बारशाचे खाल्ले असतील, मग साखरपुड्याचे पेढे खाल्लेस?
नाही, लग्नाचे पण खाल्ले, साखरपुड्याचे खाल्ले, लग्नाचे खाल्ले, वारसाचे पण खाल्ले.
ते आम्ही साखरपुड्याचे पेढे खाल्ले की
खातो ना साखरपुडा. टाइम नाही आता आम्हाला. ओंकारच्या लग्नाचा खातो.
असं काढणे का? साखर, पुड्याची साखर. मी साडीवर सांडली यार. काय बसलं ना, मला तू मागून द्यायला आला यार. मला असं दाखवायचं होतं.
त्याला तरी सोडा.
हो, मग जवळचे मित्र आहेत ना, आहे, पण भूक पण जवळचीच आहे.
दीप तू काय म्हणतो?
थोडं लेट झालं. <laughs> आज
तुला भूक लागली आहे ना? जा.
मला भूक लागलेलीच असते.
मला पण लागली आहे.
मला पण लागले, पण जाऊन दे, कोणाला ते जाऊन दे. आपण शुभ मुहूर्त नको करूया.
ह्याला सांग.
त्याला काय नाही, त्याला भूक बीक काय नाही.
लागली आहे त्याला भूक.
निलेश, लाईन वाढते.
भूक लागली आहे मला. हा उठत
तू ऐकतच नाही तुझं.
तुझा हात खाली कर.
आता उपाशी मंडळ चाललंय जेवायला.
हे बघ ना आकाश, बघ ना, आकाश नाही माझ्या पाठी लपतोय.
निलेश. आता चला जेवायला. आता कोणाच्या साखरपुड्याला जायचं?
या दोघांच्या, या दोघांच्या
ए दोघांनी सांगा कोणाच्या.
मुद्दाम करता ना तुम्ही लोक.
ए हवा नाही आहे इथे.
बोल जेवायला ये.
हा जेवला या. तू आधी त्याला बघ, तू बघ, तू बघ आधी बघ, तू बघ स्पीड बघ, स्पीड बघ.
ए बोलव जेवायला.
जमला.
तर आता आमचं जेवण वगैरे झालं आणि आता आम्ही इथून जातच होतो, तर हे जुनं असं घर दिसलं आणि त्यामध्ये आम्हाला दिसले स्वामी समर्थ. हे बघा, आणि हे पेंटिंग आहे खूप छान असं. आम्ही इथे दर्शन पण घेतलं आणि म्हणजे त्यांचं घर आहे, तर त्यांनी आम्हाला आतमध्ये बोलवलं आणि बोलले की तुम्हाला दर्शन घ्यायचं असेल तर घेऊ शकता, आणि प्रसादसुद्धा दिला. आणि असं हे पूर्ण जुनं पद्धतीचं घर पूर्ण मेंटेन करून ठेवलं आहे खूप छान पद्धतीने. आणि त्याच साईडला हे वारली पेंटिंगचं एक घर आहे, हे बघा खूप छान. आणि त्यांनी ते आम्हाला टिका पण लावला. आता आम्ही इथे फोटो काढतो आणि निघतो.